पुणे जिल्ह्यातील कुंडमळा येथे इंद्रायणी नदीवरील साकव पूल कोसळून मोठी दुर्घटना घडली होती. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात देखील असाच एक साकव पूल धोकादायक स्थितीत असल्याची बातमी सातारा न्यूजने प्रसिद्ध केली होती. याची दखल घेत प्रशासनाने तत्काळ हा साकव पूल वाहतुकीसाठी बंद केला. पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या मतदारसंघात असलेला तोंडोशी मुरुड येथे तारळी नदीवर असलेला चाळीस वर्ष जुना साकव पूल धोकादायक बनला असून यावरूनच शालेय विद्यार्थी व ग्रामस्थ ये जा करत होते. या पुलाच्या फळ्या तुटलेल्या असून यावरून जीवघेणा प्रवास होत होता. याची बातमी सातारा न्यूजने प्रसिद्ध केल्यानंतर खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने हा साकव पूल तत्काळ वाहतुकीसाठी बंद केला आहे. मंडलाधिकारी किशोर वाडकर यांनी जागेवर जाऊन पाहणी करून हा पूल वाहतुकीस पूर्णपणे बंद केला. यामुळे ग्रामस्थ विद्यार्थ्यांना दोन किलोमीटरचा वळसा घालून मुरुडला जावे लागणार आहे, तरी दुर्घटना घडण्यापासून वाचणार आहे. यावेळी पोलीस कर्मचारी, मुरुड व तोंडोशी गावचे ग्रामस्थ, महसूल अधिकारी, सरपंच, पोलीस पाटील, महसूल सेवक व ग्रामस्थ उपस्थित होते.
दहावी बारावी नंतर पुढे काय? हॉटेल मॅनेजमेंट करून पंचतारांकित हॉटेल्स व जहाजावरील शेफ व्हायचंय? तर मास्टरी फक्त इथेच. एक हजार विद्यार्थी क्षमतेचे व शासनमान्य शिष्यवृत्ती प्राप्त हॉस्पिटॅलिटी शिक्षणाचे माहेरघर आता तीन एकर भव्य आणि निसर्गरम्य परिसरात. भरपूर थेरी आणि प्रॅक्टिकलसाठी अत्याधुनिक रचनेचे पन्नास हजार स्क्वेअर फूटमध्ये प्रशस्त ट्रेनिंग रेस्टॉरंट, सुसज्ज आठ training kitchens, ultra modern classrooms, front office, housekeeping आणि कॅफेटेरिया. तीन एकरमध्ये प्लेग्राऊंड, पार्किंग व लॉन. जहाजावरील प्रदीर्घ अनुभवी व बेस्ट कलिनरी एज्युकेटर हा राष्ट्रीय पुरस्कार सन्मानित आणि इंडियन यंग शेफ्स असोसिएशनचे व्हाईस प्रेसिडेंट शेफ देव बरोबर शिका. डिग्री, डिप्लोमा व शिपिंग कोर्सेस. आतापर्यंत तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांचे करिअर घडवणाऱ्या, देश विदेशात ट्रेनिंग व इंटर्नशिपची खात्री देणाऱ्या, शासनमान्य शिष्यवृत्तीचा लाभ देणाऱ्या कॉलेजमध्ये आजच प्रवेश करा. पत्ता: Chef's Kitchen Hotel Management Institute, Shahu Market Yard, railway crossing जवळ, कोल्हापूर. संपर्क एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.